नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत लातूर येथील पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये आणि आता आपण भेटणार आहोत डॉक्टर श्रीधर शिंदे सरांना आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की शेळीपालन हा व्यवसाय फायदेशीर आहे की नाही. दुसरी गोष्ट, शेळीपालन व्यवसायामध्ये काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. तर सर, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीधर शिंदे. आता मी सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, जिल्हा पशुसंवर्धन कार्यालयात, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयामध्ये कार्यरत आहे. सध्या माझ्याकडे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त या पदाचा अतिरिक्त पदभार आहे. अतिशय आपलं खरोखरच अभिनंदन. आपण खूप चांगला विषय निवडला. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय जिव्हाळ्याचा आणि शेतकऱ्याला समृद्ध करणारा शेळीपालनाचा विषय आहे. या शेळीपालनामध्ये सर्वात महत्त्वाचं जे आहे की शासनाच्या विविध योजना तर आहेतच, परंतु आज मार्केट जर बघितलं शेळीपालनाचं तर खूप मोठ्या प्रमाणात शेळीच्या मटणाला, मांसाला आज आणि दुधाला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे.
तर आता आम्हाला अशी माहिती द्या सर की तुम्ही एखाद्याने व्यवसाय चालू करताना सुरुवात कशी केली पाहिजे, त्याचा मध्य कसा असला पाहिजे, त्याचे रोगराईची काळजी कशी घेतली पाहिजे आणि परत तो त्याचं मार्केट कुठं आहे आणि त्याचं मार्केटमध्ये त्याचं विक्री कशा पद्धतीने होते, हे थोडं आम्हाला माहिती द्या. आणि त्याचे जसं आपण रोगाचं बोललो की रोगाच्या संदर्भामध्ये कोणते कोणते रोग आहेत, तर आम्हाला सुरुवातीपासून सांगायला आपण सुरुवात करावी. आपण ह्या विषयाशी तज्ञ आहात, तर आम्हाला या विषयावर मार्गदर्शन करावं.
शेळीपालन करायचं म्हटलं की सर्वप्रथम कुठल्या शेळीची निवड करावी हा शेतकऱ्यांना प्रश्न पडतो. परंतु मराठवाड्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आपली उस्मानाबादी शेळीची जात ही अतिशय प्रख्यात आणि सर्व कंडिशन्स ज्या आहेत वातावरणातल्या ज्या काही प्रतिकूल परिस्थिती
साधारण जाती किती आहेत सर याच्यामध्ये?
आपल्या इथे संगमनेरी शेळीची जात आहे आणि उस्मानाबादी जास्त प्रमाणात आपण वापरतो आणि महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असलेली उस्मानाबादी जात ही जास्त जास्त प्रतिकूल परिस्थितीमध्ये टिकाव धरणारी आणि खाद्यामध्ये जर व्यवस्थापनामध्ये काही त्रुटी राहिल्या तरी सुद्धा तग धरणारी आणि आजच्या परिस्थितीमध्ये रोगाला जास्त बळी न पडणारी जात आहे.
बरोबर. अच्छा.
त्याचबरोबर 2 पिलं किंवा 3 पिलांचं प्रमाण या शेळीमध्ये जास्त आहे. एक पिलंही मिळतात पण कमी प्रमाणात, पण 2 पिलांचे जास्त मिळाल्यामुळं शेतकऱ्यांना जास्त अधिक उत्पादन ह्या व्यवसायातून मिळू शकतं. तर तसं बघितलं तर शेळी पालनासाठी आपल्याला जर सुरुवात करायची असेल तर शासनाच्या ज्या योजना आहेत, नाविन्यपूर्ण योजना, याच्यामध्ये 10+1चा गट असतो. तर 10+1 घेतल्यात म्हणजे 10 शेळ्या आणि 1 बोकड, याच्यासाठी सुद्धा शासनाकडून 50% आणि 75% अनुदानावरती शेळ्या आपल्याला खरेदी करता येतात.
बरोबर.
आणि शेळीपालन करताना एका शेळीला 10 स्क्वेअर फीट जागा लागतो. वातावरण किंवा जागेचा जर प्रश्न म्हटलं तर अतिशय कमी जागेमध्ये, जसं मोठ्या जनावरांमध्ये जागा जास्त लागतो, त्यांना वैरण जास्त लागते, चारा जास्त लागतो, परंतु शेळ्यांना चाऱ्याचं प्रमाण हे कमी लागतं. त्याचबरोबर राहण्यासाठी जागा कमी लागते. फक्त शेळ्यांना एवढंच आहे की पावसाळा किंवा जास्त चिखलाची जमीन चालत नाही.
अच्छा.
पावसाळा थोडासा शेळ्यांसाठी घातक असतो. आणि याच्यामध्ये जातीची निवड केल्यानंतर आपण जर शेळ्यांना व्यवस्थित अर्धबंदिस्त पद्धतीचा आम्ही वापर जास्त सांगतो, परंतु आता शासनाच्या मोठ्या स्कीम्स आलेल्या आहेत. नाविन्यपूर्ण योजना 10+1ची आहे, परंतु राष्ट्रीय पशुधन अभियानांतर्गत, त्याला आपण नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन, केंद्र शासनाची योजना आहे, अतिशय खूप चांगली योजना आहे, ज्याच्यामध्ये 10+1 करण्याऐवजी जर कमर्शियल लेवलला म्हणजे जर जास्त प्रमाणात शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात हा उद्योग करायचा असेल तर 100+5 पासून 500+25 पर्यंत आपण शेळ्या सांभाळू शकतो.
वा.
आणि त्याच्यामध्ये शासनाने 50% अनुदान ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये अट एकच आहे की 5 एकर जमीन त्या शेतकऱ्याला 500+25 साठी जमीन असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याला बँक, राष्ट्रीयकृत शेड्युल्ड बँक हिनं कर्ज देणं आवश्यक आहे.
हो.
तर अशा शेतकऱ्यांना त्यांनी 50% केंद्र शासनाचं अनुदान मिळू शकतं आणि राज्य शासनाच्या म्हणजे बँकेमार्फत त्यांनी 40% आणि 10% स्वतःचा लाभार्थी हिस्सा असणं आवश्यक आहे. तर हे ऑनलाईन पद्धतीनं आपण अर्ज करू शकतो आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना फायदा घेता येऊ शकतो. दुसरी गोष्ट, जर आपण या योजनांतून फायदा घेतला तर शेळ्यांची एक खाण्याची विशिष्ट पद्धत आहे. त्यांना झाडाचे किंवा वरती असलेलं जास्त आवडतं आणि उंचावर राहणं शेळ्याला आवडतं. त्याच्यामुळं गाळाची जमीन किंवा जास्त दलदलीची जमीन शेळ्यांना चालत नाही, त्यांना आवडत नाही.
अच्छा.
त्यासाठी कोरडा वातावरण असणं आवश्यक आहे.
कोरडी कोरडी जमीन पाहिजे. हम्म,
आणि त्यांना फिरायला थोडीशी अर्धबंदिस्त पद्धतीनं छोट्या प्रमाणात जर केलं शेतकऱ्यांनी तर अर्धबंदिस्त पद्धतीने म्हणजे 1-2 तास तरी किमान त्यांना बाहेर सोडणं आवश्यक असतं.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि वेगवेगळ्या प्रकारचा चारा जर आपल्याला शेळीपालन मोठ्या प्रमाणावर करायचं किंवा कमर्शियल लेवलला आपल्याला प्रॉफिट मिळवण्यासाठी व्यवसाय म्हणून करायचं तर अशा वेळी आपण चाऱ्याचं नियोजन करणं आवश्यक आहे.
बरोबर.
त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या जातीची चारे, एकदल द्विदल, समजा मका आहे आपल्याकडं, कडवळ आहे, नंतर बहुवार्षिक चारा पिकेचे ठोंबे आपण उपलब्ध आहेत, म्हणजे नेपियर आहे, नंतर DHN 6 आहे.
बरोबर.
ह्या जाती बरोबर बहुवार्षिक आहेत, मल्टीकट आहेत.
बरोबर.
त्याचबरोबर मका, ज्वारीचे नवीन हायब्रिड व्हरायटीज आलेल्या आहेत, त्याच्यामधून सुद्धा आपण त्यांना कुट्टी करून त्यांना देऊ शकतो. त्याच्याबरोबर द्विदल जे आहे, मेथी घास आहे, मेथी घास, शेवरी, शेवगा, सुबाबूळ या जाती सुद्धा आपल्या बांधावर आणि आपल्या शेतात लावणं शेतकऱ्यांनी आवश्यक आहे.
हो.
बोर आहे, तर याच्यामुळं काय होईल की एकदल आणि द्विदल दिल्यामुळं आपला जो खाद्यावरचा खर्च होणार आहे तो आपल्याला पशुखाद्यावरचा खर्च कमी करण्यासाठी आणि आर्थिक नक्की मदत होणार आहे.
नक्कीच मदत होईल.
तर ह्या गोष्टी आवश्यक आहेत. त्याचबरोबर शेळ्यांसाठी जंतनाशक औषधं देणं गरजेचं आहे. लहान पिलांमध्ये 1 महिन्याला आपण जंतनाशक औषध दिले पाहिजेत आणि 6 महिन्यांचं झाल्यानंतर किमान वर्षातून 2 वेळा आणि जास्तीत जास्त 3 वेळा 4 ते 6 महिन्याला जंतनाशक औषध आमच्या पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या मदतीनं जर आपण दिला तर ते जास्त बेनिफिशियल होईल. आणि त्याच्याबरोबरच गोचीड निर्मूलन, जे बाह्य परोपजीवी आहेत, शेळ्यामध्ये प्रादुर्भाव जर बंदिस्त केलं तर हा दिसून येतो.
अच्छा. बरं.
त्याच्यामुळं गोचीड निर्मूलनासाठी जंतनाशक आणि गोचीडनाशक औषधं आपल्याला मिळतात. पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत.
हे मोफत उपलब्ध असतात का वैद्यकीय दवाखान्यामध्ये?
सेवा शुल्क पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये शासनामार्फत किमान सेवा शुल्क जे आहे ते भरून आपल्याला ते उपलब्ध होऊ शकतात.
अच्छा. अच्छा, म्हणजे कमीत कमी किमतीमध्ये उपलब्ध आहे.
तर कमीत कमी किमतीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे, तर त्याचा आपण लाभ घेऊ शकतात. त्याच जंतनाशक आणि गोचीड निर्मूलनाबरोबरच दुसरी महत्वाची गोष्ट आहे की शेळ्यांना जे लसी आहेत, 3-4 प्रकारच्या रोग प्रतिबंधक लसी, जे घातक रोग आहेत.
लस. बरोबर.
सर्वात महत्वाचं की आंत्रविषार हा घातक रोग आहे. जेव्हा पावसाळ्याच्या सुरुवातीला छोटं छोटं कोवळं कुरण येतं, त्या कुरण खाऊन शेळ्यांच्या पोटामध्ये काही जंतू विशिष्ट मोठ्या प्रमाणात वाढतात आणि त्याच्यामध्ये विष तयार होतं, टॉक्झिन तयार होतं.
हो. अच्छा.
तर त्या टॉक्झिनला प्रतिबंध करण्यासाठी एंट्रोटॉक्झिमिया म्हणजेच ETV लस आपण म्हणतो, आंत्रविषाराची लस, तर ती जर दिली पावसाळ्याच्या अगोदर दर 6 महिन्याला देणं आवश्यक असतं, तर ती जर लस दिली तर ह्या रोगापासून आपल्याला बचाव होऊ शकतो.
अच्छा.
त्याचबरोबर PPR नावाचा एक घातक रोग आहे, विषाणूजन्य आजार आहे. याच्यामध्ये सुद्धा शेळ्या मोठ्या प्रमाणात लहान पिलं न्यूमोनिया होतं, त्यांना संडास लागते पातळ, आणि न्यूमोनिया आणि संडास लागल्यामुळं डायरियामुळं पिलं दगावतात, शेळ्यांमध्ये ॲबॉर्शन होतात. कारण ह्या विषाणूजन्य आजार असल्यामुळं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात ताप येतो जनावरांना. ताप आल्यानंतर संडास लागते, त्याचबरोबर नाक व्हायला लागतं, न्यूमोनिया होतो आणि शेळ्या दगावतात. तर अशा परिस्थितीमध्ये जर आपण PPR लस टोचून घेतली, आमच्या दवाखान्यामध्ये 1 रुपया सेवा शुल्कामध्ये ही लस उपलब्ध आहे. सर्व प्रकारच्या लसी 1 रुपया सेवा शुल्कामध्ये उपलब्ध आहेत.
फक्त 1 रुपयात. वा, बघा दर्शक मित्र हो, 1 रुपयामध्ये आज काही मिळत नाही. साधा चहा प्यायचा असेल तर 10 रुपये लागतात. 1 रुपयामध्ये लस उपलब्ध आहे म्हटलं तर शासनाचे यासाठी आभारच मानले पाहिजेत.
तर सर आता आपण आजार
त्याच्याबरोबरच मला आणखीन 2 लसी आहेत.
सांगा ना,
आता आंतरविषार आणि PPR झाला, त्याचबरोबर आपल्याला लाल कुरकुत रोगाची लस ही सुद्धा शेळ्यांना देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर HS नावाची लस, म्हणजे घटसर्प जो रोग आहे त्याच्यामुळं शेळ्यांना निमोनिया होतो आणि त्याच्यात पण दगावतात. तर घटसर्प आणि FMD सुद्धा लस आपल्या दवाखान्यामध्ये उपलब्ध आहे. ती सुद्धा आपण जर रेग्युलर हे लसीकरण झाले तर कुठल्याही जो घातक रोग आहे, जास्त मोठ्या प्रमाणात हानी होऊ शकते शेतकऱ्यांची, ती हानी टाळण्यासाठी ही लसी आपण करून घेणे
यामध्ये काही संसर्गजन्य रोग वगैरे आहे का? एखादा एका शेळीला झाला की दुसरीला होतो असं काही?
होतो. बरेचसे बॅक्टेरियल आणि व्हायरल डिसिजेस आहेत, संसर्गजन्य असतात, परंतु आपण जर विशेष काळजी घेतली, हे जे आपण जर लसीकरण करून घेतलं तर जास्त रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला आढळून येत नाही. थोडा वातावरण बदलल्यानंतर सर्दी वगैरे झाल्यानंतर ते आपण जवळच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखवलं तर त्याच्यात काय अडचण येणार नाही.
अच्छा, तर आता हे रोगाबद्दल सरांनी माहिती सांगितलेली आहे. बंदिस्त शेळीपालन, सेमी बंदिस्त जे म्हणतो आपण.
अर्धबंदिस्त हो.
आणि आता ह्याच्यामध्ये आणखी एक पद्धत अशी निघालेली की वरती जाळी टाकून जाळीच्या वर शेळ्या बसवल्या जातात आणि जाळीच्या खाली त्याचं मलमूत्र पडलं जातं.
हो, बरोबर.
तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
असं आहे की शेळ्यांमध्ये इन्फेक्शन होऊ नये आणि पिलांची वाढ चांगली व्हावी, शेळ्यांचं सुदृढ राहावं, म्हणजे शेळ्याचं स्वास्थ्य चांगलं राहावं, यासाठी जे मलमूत्र आहे शेळ्यांचं, हे मलमूत्र काय होतं की शेळ्यात लेंड्या टाकल्यानंतर किंवा लघवी टाकल्यानंतर खालचं जे शेड आहे त्या शेडमध्ये पाणी किंवा आर्द्रता राहते, ओलं राहतं आणि ओलावा राहिला तर जंतू त्याच्यात जास्त मोठ्या प्रमाणात वाढू शकतात.
हा, हो, म्हणून हे उंचीवर करतात.
हा, त्याच्यामुळे ते एकतर आम्ही सांगतो की बाबा तुम्ही सिमेंट कॉन्क्रीट करा किंवा फरशी करा. पण फरशी जरी केली तर आपल्याला रोज साफ करावं लागतं ते, आणि त्याच्यामध्ये मनुष्यबळ जास्त लागतात आणि इन्फेक्शन होण्याचा धोका जास्त असतो.
बरोबर.
थंड राहिलं तर पिलांमध्ये निमोनिया वगैरे किंवा फुफ्फुसाचे आजार व्हायची शक्यता जास्त असते, डायरिया होतो. हे टाळण्यासाठी आता नवीन आणखीन त्याच्यात इम्प्रुव्हमेंट निघालेली आहे. आणि NLM अंतर्गत इथं आपल्या इथं वैद्य म्हणून आहे, हेमंत वैद्य, त्यांनी हरंगुळला, आपल्या हरंगुळ इथं त्यांनी स्लॅटेड फ्लोअरचा आता त्यांना NLM मधून हे मंजूर झालेलं आहे की 500 अधिक 25 शेळ्यांचं त्यांना मंजूर झालेलं आहे शेड.
बर बर. हे 500 अधिक 25 हे नाही कळालं.
500 शेळ्या आणि 25 बोकड, म्हणजे नर मादी.
अच्छा, नर मादी.
तर हा जो रेशो आहे की त्यांना ब्रिडिंग पुढची जी पिढी तयार करण्यासाठी ह्या 25 बोकड 500 शेळ्यांसाठी आवश्यक आहे.
येस येस,
100 शेळ्यांसाठी 5 बोकड आवश्यक आहे, म्हणजे 20 शेळ्या आणि 1 बोकड ह्याचं असं रेशो असतो.
रेशो असतो आपला.
त्याच्यामुळं त्यांचं मंजूर झालेलं आणि त्यांनी स्लॅटेड केलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 कोटीची स्कीम आहे, 50 लाख रुपये सबसिडी आहे.
25 म्हणजे 50 लाख त्यांनी स्वतःचा हिस्सा आणि बँकेकडून घेतलेला आहे. तर आता आपल्या लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, पशुपालकांना बघण्यासाठी आमच्याकडे 2 फार्म आहेत. एक मुस्कावाड म्हणून भोकरंब्याला फार्म आहे.
बर.
बालाजी मुस्कावाड यांनी 500 अधिक 25 शेळ्यांचे बंदिस्त शेळीपालन केलेलं आहे आणि अतिशय उत्तम रीतीने ते शेळ्या सांभाळतात.
अच्छा. वा.
वेगवेगळ्या प्रकारचे चारा त्या पिकं घेतलेली आहेत त्यांनी. त्याचबरोबर जी दैनंदिन काळजी आहे शेळ्यांसाठी, मोठं शेड त्यांनी जवळपास 10,500 स्क्वेअर फीटचं शेड, त्याचबरोबर बाहेरून कन्फाईंड ओपन एरिया सुद्धा त्यांनी म्हणजे जवळपास 20 ते 25,000 स्क्वेअर फीटचं त्यांचं हे आहे शेड.
वा.
तर तिथं चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना बघण्यासाठी मिळेल. कोणीही शेतकरी ज्यांना करायचं त्यापूर्वी आपण बघून करू शकतो की त्याची भांड्याची अरेंजमेंट, पाणी पिण्यासाठी ऑटोमॅटिक ड्रिंकर्स इथं. मग त्याच्यामुळे काय होईल की शेतकऱ्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत होतील. आपण काय विचार करतो की मजूर किंवा लहान शेतकऱ्यांनी 10-5 शेळ्या सांभाळलेल्या असतात आणि त्या शेतात चरून दिवसभर येतात, त्या धष्टपुष्ट दिसतात, पिलं सुद्धा त्याचे मोठ्या प्रमाणात चांगले वजन वाढतं आणि ते बघून आपण शेळीपालन करायला लागतो.
हो, अगदी बरोबर, अगदी
मार्केटचा रेट सुद्धा चांगला आहे, परंतु तसं न करता त्याचा पूर्ण अभ्यास करावा. आमच्याकडे प्रशिक्षण सुद्धा उपलब्ध आहे. कुक्कुट प्रशिक्षण संस्था मुरुडला आमची प्रशिक्षण संस्था आहे जिल्हास्तरीय, तिथं दुग्ध व्यवसायाचं, कुक्कुटपालन आणि शेळीपालनाचं प्रशिक्षण होतं आणि हा तिन्ही प्रशिक्षण होतात.
बरोबर. म्हणजे तिन्ही प्रशासक.
तर ज्या कुण्या शेतकऱ्यांना प्रशिक्षणाची आवश्यकता आहे, कारण प्रत्येक जो कोणी या क्षेत्रामध्ये येऊ इच्छितो त्यांना परिपूर्ण माहिती घेतल्याशिवाय या क्षेत्रात उतरू नये असा माझा प्रेमाचा सल्ला आहे त्यांना.
बरोबर.
कारण तांत्रिक बाबी जोपर्यंत माहीत होत नाही, आपण कुठेतरी बघतो ते खूप चांगलं चाललं असतं, परंतु खाद्य व्यवस्थापन, त्याचं ब्रीड कुठलं आहे महत्वाचं, खाद्याचं व्यवस्थापन आवश्यक आहे. म्हणजे ओला चारा, कोरडा चारा, पशुखाद्य, वेगवेगळ्या प्रकारचे चारा, एक दल चारा, दुदल चारा किती प्रमाणात द्यायला पाहिजे त्याचं.
चाऱ्याचा विषय निघालाय तर एक सांगतो, एक विचारतो की ते हायड्रोपोनिक नावाचा एक जो चारा निघालाय त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
हा हायड्रोपोनिक्स चारा निश्चित चांगला आहे, कारण कमी याच्यामध्ये समजा पाण्यावर वाढणारे, आपलं पाण्यावर त्या कुठली जमीन लागत नाही त्याला, मातीविना शेती आपण म्हणतो त्याला, की समजा 1 किलो मका जर आपण हे केला तर त्याच्यापासून 8-10 ते 8 दिवसात आपल्याला फक्त त्याला ओलं करायचंय आणि एक एन्व्हायरमेंट त्याला क्रिएट करावं लागतं.
म्हणजे मातीविना शेती असं म्हटलं जातं. बरोबर. येस.
त्याच्यामध्ये जर आपण ठेवलं तर त्या मकाला मोड येतात आणि मोड आल्यानंतर त्याच्यामधले जे घटक आहेत ते जास्त प्रमाणात वाढतात आणि त्याचा पोषक तत्वावरती फरक पडतो. म्हणजे जसं आपण मोड आलेली मटकी आपण खातो, ज्याच्यामधून व्हिटॅमिन ई आणि बाकीचे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स मिळतात, त्याच्याबरोबर प्रोटीन मोठ्या प्रमाणात मिळतात.
बरोबर. बरोबर.
तसंच ह्या चाऱ्यामध्ये मक्यापासून हायड्रोपोनिक्स करू शकतो, परंतु ते रेग्युलर केलं पाहिजे, त्याच्यासाठी वातावरण निर्मिती केली पाहिजे.
येस. बरोबर.
वेगवेगळ्या म्हणजे टप्प्यामध्ये आपण जर केला तर नक्की त्याचा फायदा होतो.
म्हणजे हायड्रोपोनिक जरी आपण चारा दिला तरी तो फायदेशीर ठरतो असं डॉक्टर साहेबांचं म्हणणं आहे. तर आता आपण थोडं मार्केटकडे वळूया.
मार्केट ह्याच्यासाठी कसं म्हणजे शेळी बाजारात घेऊन जावं लागेल की व्यापारी येतात, काय नेमकं परिस्थिती काय आहे सध्या?
सध्या तर मार्केट खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. मार्केटला आता बघितलं तर 700 750 किलो रेट आहे.
750 रुपये किलो.
750, हा, 700 ते 750 रुपये किलो पण म्हणजे मांसाचा दर आहे.
मांसाचा दर आहे.
तुम्ही जर मोठ्या प्रमाणात केला आणि व्यापाऱ्यांना जर सांगितलं तर एकदा तुम्ही देऊ शकता किंवा तसं तुम्ही जर प्लॅनिंग केलं, व्यवस्थापन केलं, ईद असेल किंवा मोठे सण, मार्केटमध्ये केव्हा भाव वाढतात याचा मार्केटचा अभ्यास करून जर केला तर तुमच्या घरी येऊन सुद्धा व्यापारी घेऊन जाऊ शकतात.
हो.
आता मोठमोठे जे फार्म्स आहेत त्यांनी कॉन्ट्रॅक्ट केलेले असतात वर्षभराचे आणि त्याच्याप्रमाणे सप्लाय करतात. पण मार्केटमध्ये, बाजारामध्ये आपण बघतो की रेणापूरला बाजार मोठा आहे, मुरुडला बाजार आहे, औसाला बाजार आहे.
साधारण किती किती वयाचं शेळी किंवा बोकड विकलं जातं?
6 महिन्याच्या पुढे, 6 महिने ज्याचं वजन साधारण 15 ते 20 किलो असावं असे विक्री योग्य होतात आणि ते परवडतात पण शेतकऱ्यांना 6 महिन्याच्या पुढे.
म्हणजे विक्री योग्य होतात. अच्छा. तर सर, आपल्याला आणखी काही असं वाटतं का की दर्शकांना आणखी हा विषय सांगायचा राहिला आहे?
दर्शकांना एवढं सांगायचं आहे की तुम्ही ज्यावेळेस शेळीपालन मोठ्या प्रमाणात करायचा विचार करता त्यावेळी आपण प्रशिक्षण घ्यावं. त्याचं पशुवैद्यकीय दवाखाने आपल्या इथं तुमच्या कार्यक्षेत्रातल्या शेतकऱ्यांच्या दवाखाना आहे, तिथं जाऊन चौकशी करावी. शेळीपालनाच्या प्रशिक्षणाला जर आपण 7 दिवसाचं प्रशिक्षण घेतलं तर जास्तीत जास्त माहिती म्हणजे पूर्ण त्याच्या ब्रीड पासून, खाद्यापासून, त्याची हेल्थ म्हणजे रोग कुठले आहेत, लसीकरण कुठलं करायला पाहिजे, शेड कसं असावं, किती स्पेस असावा, कुठल्या कुठल्या प्रकारचे चारे लावले पाहिजे, ह्या सगळी माहिती आपल्याला प्रशिक्षणामधून मिळू शकते. तर माझी शेतकऱ्यांना, पशुपालकांना विनंती राहील, ज्यांना या विषयामध्ये इंटरेस्ट आहे, आवड आहे, त्यांनी हा व्यवसायाकडे वळावं आणि प्रशिक्षण घेऊन मूलभूत माहिती घेऊन याच्याकडे वळले तर निश्चित ते सक्सेसफुल होतील.
तर दर्शक मित्र हो, सरांनी सांगितलंय प्रशिक्षण घ्यावं आणि प्रशिक्षण घेतल्यानंतर आपण त्या व्यवसायामध्ये उतरावं. तर सरांनी इतकी सुंदर अशी माहिती दिलेली आहे, त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.